Maharashtra Chamber of Commerce Governing Council संचालकपदी डॉक्टर राहूल आवाडे यांची निवड. माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहूल आवाडे यांची Maharashtra Chamber of Commerce Industrial and Green Governing Council संचालकपदी निवड झाल्याबद्दल ताराराणी पक्षाच्या वतीनं अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
यावेळी बाळासाहेब कलागते, महमद मुजावर, चंद्रकांत पाटील, एम के कांबळे, नरसिंह पारिक, सर्जेराव पाटील, महावीर कुरुंदवाडे, चंद्रकांत इंगवले, सतीश मुळीक, बंडोपंत लाड, राजू बोंद्रे, राहुल घाट, निलेश पोवार, राजाराम बोगार्डे राजाराम बोंगार्डे, रमेश काजवे, पांडुरंग सोलगे, मोहन काळे, रमेश पाटील, सिद्धार्थ कांबळे, प्रवीण केरले, सर्जेराव हळदकर, श्रीकांत टेके, आनंदा दोपारे, राजू माळी, संजय हेंदुरे, सुनील कोष्टी, दीपक कांबळे, अरुण निंबाळकर, विजय पाटील, वसंत एटाळे, भारत बोंगार्डे, योगेश पाटील, नजमा शेख, सीमा कमते, मंगल सुर्वे, तुळसा काटकर, सुवर्णा लाड, अनिल शिकलगार, बापू घुले यांच्यासह ताराराणी पक्षाचे पदाधिकारी, आवाडे समर्थक व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.